नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Bharatmuneshwar आणि आपण पाहत आहात Vision math physics channel.
विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता dahavi ganit भाग एक आणि गणित भाग दोन यामधील बोर्ड प्रश्नपत्रिकेप्रमाणे प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीन अभ्यासत आहोत. तर आज आपण महत्त्वमापन या प्रकरणावरील प्रश्न क्रमांक एक म्हणजेच एक बी म्हणजेच एका गुणांचे प्रश्न अभ्यासणार आहोत. पॉसिबल जे आहेत परीक्षेला येणारे आपण हे सर्व उदाहरण यामध्ये घेणार आहोत, म्हणून सर्व विद्यार्थ्यांना याचा निश्चित फायदा होईल. आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे एका गुणाच्या प्रश्नाबद्दल शंका निर्माण होणार नाही. चला तर मग आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, सात सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. तर सर्वप्रथम आपल्याला वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र माहित असणं आवश्यक आहे. त्रिज्या दिलेली आहे, आर बरोबर सात सेमी दिलेला आहे आपल्याला आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचे. पद्धत अपेक्षित नाही यामध्ये, पण हे लेंदी असल्यामुळे आपल्याला हे काढावंच लागेल, सूत्र लिहावंच लागेल. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ. बरेच विद्यार्थी वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि वर्तुळाचा परिघ यामध्ये संभ्रमामध्ये असतात, सूत्र कोणतं वापरायचं. वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजे पाय आर वर्ग आणि वर्तुळाचा परिघ म्हणजे दोन पाय आर. तर हे वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर वर्ग बरोबर आहे. पायची किंमत बावीस छेद सात, कारण त्रिज्या सातच्या पटीत आहे म्हणजे सातच आहे, सातचा वर्ग. हे आर ची किंमत ठेवली बावीस छेद सात गुणिले सातचा वर्ग म्हणजे सातचा दोन वेळेस गुणाकार, सात या सातशी कटून गेलं, बावीस गुणिले सात, बावीस सत एकशे चोपन्न. आता हे कशामध्ये गेलं, सेंटीमीटर मध्ये, म्हणजे चौरस सेमी किंवा सेंटीमीटरचा वर्ग काही लिहिलं तरी चालेल. चौरस सेमी लिहा किंवा सेमीचा वर्ग असं लिहिता येतं. हे उदाहरण विचारलं होतं मार्च एकोणीसच्या परीक्षेला. त्याच्यानंतर त्याच एकोणीस मध्ये जुलैला एक विचारलं, याच्यावरून पाच सेमी बाजू असलेल्या घनाचे घनफळ काढा. अतिशय सोपं, घनाच्या घनफळाचं सूत्र आपल्याला माहित आहे. घनाचे घनफळ बरोबर आहे बाजूचा घन, बाजू दिलेली आहे पाच, फक्त पाचचा घन घ्यायचा, उत्तर ताबडतोब मिळेल. घनाचे घनफळ बरोबर आहे घनाचे घनफळ बरोबर आहे बाजूचा घन, बाजूचा घन आणि बाजू किती आहे आपली पाच सेमी, पाचचा घन, पाचचा घन म्हणजे पाचचा तीन वेळेस गुणाकार. डायरेक्ट लिहिलं तरी चालतं कारण याच्यात मेथड अपेक्षित नाही, एका गुणाचा प्रश्न आहे. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, एकशे पंचवीस. हे कशामध्ये दिलं सेमी. एक तर सेमी घन लिहा किंवा याला काय लिहायचं, घन सेमी लिहायचं. ओके, चला नेक्स्ट बघा. एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ हे वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या एक छेद चार पट आहे, तर वर्तुळाच्या कंसाचे माप विचारले. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ हे वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या एक छेद चार पट आहे. ही दिलेली कंडिशन आहे, ती कंडिशन लिहू. वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ हे कसं आहे एक छेद चार पट कोणाच्या, सॉरी वर्तुळ पाकळीच्या, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, हे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ हे कसं आहे एक छेद चार पट वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या, वर्तुळाचे क्षेत्रफळ, बरोबर आहे. आता आपण आपल्याला दोघांचेही सूत्र माहित आहे, वर्तुळ पाकळीचे दोन सूत्र आहेत क्षेत्रफळाचे. आता या ठिकाणी अपेक्षित कोणतं सूत्र घ्यायचं ज्यामध्ये थीटाचा समावेश आहे असं सूत्र वापरायचं. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर आहे थीटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग. हे झालं वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळाचं सूत्र. आणि इकडे काय लिहायचं एक छेद चार वर्तुळाचं क्षेत्रफळ आताच आपण पाहिलं होतं या उदाहरणामध्ये, पाय आर चा वर्ग, हे पाय आर वर्ग, पाय आर वर्ग, दोन्ही साईडचे पाय आर वर्ग पाय आर वर्ग कॅन्सल झाले, म्हणजे थीटा बरोबर आहे एक छेद चार ला एक छेद चार हे भागिले तीनशे साठ इकडे गेल्यानं गुणिले तीनशे साठ होतात, चार न कटवा चार नऊ छत्तीस, म्हणजे थीटाची व्हॅल्यू किती आली नव्वद. म्हणून वर्तुळ कंसात वर्तुळ पाकळीच्या कंसाचे माप वर्तुळ कंसाच्या वर्तुळ कंसाच्या वर्तुळ कंसाचे माप वर्तुळ कंसाचे माप बरोबर आहे किती नव्वद अंश. चला नेक्स्ट. एक गोल एका घनाला एक गोल एका घनाला आतून स्पर्श करतो. घनाच्या बाजूची लांबी बारा सेमी आहे तर गोलाची त्रिज्या किती? घन जर समजा एक गोल एक गोल घनाला आतून स्पर्श करतो म्हणजे गोलाचा व्यास आणि घनाची बाजू ही कशी असेल समान असेल. याच्यावरून आपल्याला कळतं म्हणजे काय, अब एक गोल जो आहे घनाला आतून स्पर्श करतो, म्हणजे गोलाचा व्यास हा गोलाचा व्यास कोणाबरोबर असेल? घनाच्या बाजू बरोबर, घनाच्या घनाची बाजू, घनाची बाजू बरोबर आहे. हा, आता तर घनाची बाजू दिली तुम्हाला, घनाची बाजू किती आहे? बारा. म्हणून गोलाचा व्यास बरोबर आहे, गोलाचा व्यास बरोबर आहे घनाची बाजू बारा, म्हणून गोलाचा व्यास काय झाला? बारा सेमी. पर्यंत अर्धा मार्क मिळतो. राहिला अर्धा, गोलाची त्रिज्या व्यासच्या निम्मी, म्हणून गोलाची त्रिज्या बरोबर आहे, गोलाची त्रिज्या बरोबर आहे व्यास भागिले दोन, म्हणजेच बारा भागिले दोन म्हणजे किती? सहा सेमी. हे झालं याचं उत्तर. तर अशा प्रकारे हे अतिशय सोपे आणि सर्व आपल्याला सोडवता येतील असेच उदाहरण असतात, त्याच्यामुळं याच्यावर विशेष लक्ष द्यायचंय, आपल्याला यामध्ये काही अडचण येणार नाही. यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. एका शंकुछेद आकाराच्या भांड्याचे घनफळ दहा हजार सातशे ऐंशी सेंटीमीटर घन आहे, तर त्या भांड्याची धारकता लिटर मध्ये काढा. घनफळ दिलेलं आहे एवढं आणि आपल्याला लिटर मध्ये धारकता काढायची आहे. आता आपण त्याच्यासाठी एक इक्विव्हॅलन्स आपल्याला हे माहित आहे की एक हजार एक हजार सेंटीमीटर घन जर असेल बरोबर आहे एक लिटर होतं, एक लिटर. मग आपल्याकडे किती घन सेंटीमीटर आहे? दहा हजार सातशे ऐंशी, म्हणून दहा हजार सातशे ऐंशी सेमी घन बरोबर आहे एक्स लिटर. मग आपण काय करू शकतो? डायरेक्ट एवढं लिहिण्याची गरज नाही, फक्त समजावून सांगायला तुम्ही डायरेक्ट लिहिला की म्हणून धारकता बरोबर आहे, धारकता म्हणजे आपण एक्स ची किंमत काढत आहोत, धारकता बरोबर आहे याला याला मल्टिप्लाय केलं दहा हजार सातशे ऐंशी घनफळ भागिले हजार, हजार न भागा हे शून्य कटून जातं, परत दोन स्थलांतर दशांश म्हणजे दहा पॉइंट सात आठ लिटर ही झाली भांड्याची धारकता. डायरेक्ट तुम्ही ही आणि ही पायरी लिहायची, आपल्याला मार्क मिळतील. एका वृत्तचित्ती व शंकू एक शंकू यांची तळाची त्रिज्या व उंची समान आहे, तर वृत्तचित्तीचे शंकूच्या घनफळाशी असलेले गुणोत्तर काढा. वृत्तचित्तीच्या वृत्तचित्तीचे शंकूच्या घनफळाशी, मग तुम्हाला वृत्तचित्तीचे आणि शंकूच्या घनफळाचे हे असे दोन सूत्र माहित राहणं आवश्यक आहे, तर त्यांचं गुणोत्तर काढता येतं. मग आपण काय करू, वृत्तचित्तीचे वृत्तचित्तीचे घनफळ आणि कोणासोबत गुणोत्तर घ्यायचे ते शंकूचे घनफळ, शंकूचे घनफळ. मग आता वृत्तचितीचे घनफळ काय आहे? पाय आर वर्ग एच. हे झालं वृत्तचितीचं. शंकूचं काय आहे? शंकूचं घनफळाचं सूत्र लिहा, एक छेद तीन पाय आर वर्ग एच, बरोबर आहे. याला एच वन म्हणू, याला एच टू म्हणू. त्रिज्या तर सारखी आहे, दोघांची त्रिज्या कशी आहे? त्रिज्या व उंची दोन्ही समान आहे, म्हणून एच वन आणि एच टू हे काढून टाका. त्रिज्या ही समान आहे, उंची ही समान आहे, म्हणून आपण काय करू, याच्यातलं कॅन्सल होणार तेवढं टर्म करू. आठ आर व square R square pi pi cancel झालं, एच एच कॅन्सल झालं, काय उरलं? एक भागिले एक छेद तीन, भागिल्याचं भागिले वर गेल्यानं गुणिले होतं तीन छेद एक, म्हणजे काय गुणोत्तर मिळालं? तीनास एक. पुढचा प्रश्न बघा, एका खोलीची लांबी, रुंदी, उंची अनुक्रमे पाच, चार व एक्स मीटर आहे. खोलीचे घनफळ साठ मीटर साठ मीटरचा घन घनमीटर आहे, तर एक्स ची किंमत काढा. खोली ही कशी असते? इष्टिका चिती आकाराची असते आणि इष्टिका चितीचे घनफळ बरोबर आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, याप्रमाणे इथं लिहायचे आपल्याला. खोली ही इष्टिका चिती आकाराची असते, हे लिहायची गरज नाही, आपल्याला समजण्यासाठी लिहित आहे, आपण इथून लिहायचं पुढे. म्हणून खोलीचे घनफळ बरोबर आहे, खोलीचे घनफळ म्हणजे कोणाचं घनफळ? इष्टिका चितीचं घनफळ. काय सूत्र आहे? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. खोलीचं घनफळ दिले तुम्हाला साठ आहे, लांबी किती दिली? पाच, रुंदी किती दिली? चार आणि उंची किती दिली? एक्स. आणि एक्स ची किंमत काढायची. हे दोन्ही गुणिले इकडे गेल्याने भागिले होतात. वाटलं त्याचा गुणाकार करू, पाच चौक वीस गुणिले एक्स बरोबर आहे साठ, म्हणून एक्स बरोबर आहे साठ भागिले वीस, शून्य कटलं, एक्स बरोबर बे त्रिक सहा, म्हणजे एक्स ची किंमत किती? तीन आहे. एका वर्तुळाची त्रिज्या आर, वर्तुळ कंसाची लांबी चार पाय आहे. वर्तुळ कंसाने केंद्राशी केलेल्या कोनाचे माप चाळीस अंश आहे, तर आर ची किंमत काढा. बघा, वर्तुळ वर्तुळाची त्रिज्या आर दिली, वर्तुळ कंसाची लांबी दिली चार पाय, वर्तुळ कंसाने केंद्राशी केलेल्या कोनाचे माप चाळीस अंश आहे, तर आर ची किंमत काढायची आपल्याला. वर्तुळ कंसाची लांबी आपल्याला माहित असेल, त्याचं सूत्र लिहा. वर्तुळ कंसाचे वर्तुळ कंसाची लांबी बरोबर आहे वर्तुळ कंसाची लांबी बरोबर आहे थीटा भागिले तीनशे साठ गुणिले दोन पाय आर. हे झालं त्याचं सूत्र. याच्यात किमती ठेवा. वर्तुळ कंसाची लांबी आहे चार पाय, इकडे चार पाय लिहू. थीटा आपल्याला दिलेला आहे चाळीस अंश आहे, हे तीनशे साठ गुणिले दोन पाय आणि आर आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. हे शून्य कटला या शून्यशी चार एक चार चार नऊ छत्तीस, काय उरलं ती बाजू घेऊ आपण एक छेद नऊ, पुन्हा पाय सुद्धा कॅन्सल करता येतं. एक छेद नऊ गुणिले दोन गुणिले आर बरोबर आहे चार, म्हणून आर बरोबर आहे चार ला चार गुणिले काय होतील, हे भागिले इकडे गेल्यानं गुणिले होतात नऊ, त्याच्यानंतर भागिले काय होईल, गुणिले दोन इकडे गेल्यानं भागिले होतात दोन, आर बरोबर आहे बे दोन्ही चार नऊ दोन्ही अठरा सेमी. हे झालं आर ची किंमत. तर अशा प्रकारे हे उदाहरण होते. एका एका गुणाच्या सगळ्या प्रकारच्या व्हरायटीचे आपण घेतलेले आहेत. एवढा पूर्ण डोळ्याखालून झाला, यांचा सराव करा आणि यासारखे असे असलेले उदाहरण परत सोडवा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी काही अडचण येणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.